बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मधील एका प्रकरणात त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली. कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आला. या शिक्षेमुळे माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीवर टांगती तलवार आली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कागदपत्रांची फेरफार आणि फसवणुकीच्या आरोपांवरून हा निर्णय देण्यात आलाय. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात सदनिकांच्या घोटाळ्यासंदर्भात याचिका दाखल केली होती. माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावावर भादवी कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर आणि चारशे चौऱ्याहत्तर या कलमाखाली गुन्हा दाखल झाला होता. माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या भावावर भादवी कलम चारशे वीस फसवणूक, चारशे पासष्ट कृत्रिम दस्तऐवज तयार करणं, चारशे एकाहत्तर बनावट दस्तऐवजाचा उपयोग करणं आणि चारशे चौऱ्याहत्तर सत्यता लपवणं या कलमांखाली गुन्हा दाखल झाला होता. एकोणतीस वर्षानंतर या खटल्याचा आज नाशिक जिल्हा न्यायालयानं निकाल दिला. त्यानुसार माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. या सुनावणीला माणिकराव कोकाटे स्वतः जिल्हा न्यायालयात हजर होते. जिल्हा न्यायालयानं शिक्षा ठोठावताच माणिकराव कोकाटे यांच्याकडून तत्काळ जामीन मिळण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यांनी जामिनासाठी अर्ज केला. या प्रकरणामुळे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे अडचणीत आले आहेत. त्यांच्या आमदारकीवर आणि मंत्रिपदावर टांगती तलवार आहे, कारण लोकप्रतिनिधीला दोन किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची शिक्षा झाल्यास त्याचं सभागृहाचं सदस्यत्व रद्द होतं. तसं झाल्यास माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागू शकतो. सिडकोच्या जालन्यातील खरपुडी प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयाकडून देण्यात आले आहेत. सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांना या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे आता सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकल्पाला मंजुरी दिली होती. मात्र नऊशे कोटी रुपयांच्या या प्रकल्पावरून आता शिंदे आणि भाजपतच शीतयुद्ध पुन्हा समोर आलंय. एकनाथ शिंदे यांच्या निर्णयाची चौकशी करण्याचे आदेश फडणवीसांनी दिल्यामुळे त्यांच्या आदेशाचा अर्थ काय याबाबत आता राज्यात चर्चा सुरू झाली आहे. जालना जिल्ह्यातील नऊशे कोटी रुपयांच्या या प्रकल्पाला एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली होती. याबाबत उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी चौकशीचं पत्र दिलं होतं. सिडकोच्या जालना जिल्ह्यात खरपुडी प्रकल्पात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप यात करण्यात आला होता. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता चौकशीचे आदेश दिले. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातील शीतयुद्ध सुरू असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. आधीच्या सरकारनं काही भ्रष्टाचार केला असेल, काही घोटाळे केले असतील, सरकारी तिजोरीवर डल्ला मारला असेल किंवा लूट केली असेल, जनतेला आणि राज्याला फसवलं असेल आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातला एक स्वच्छ आणि प्रामाणिक माणूस जागा झाला असेल आणि जर त्यांना या सर्वांची चौकशी करावी असं वाटत असेल तर त्याचं आम्ही स्वागत करतो, अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीस यांच्या निर्णयाचं स्वागत केलंय. मागील सरकारच्या काळात झालेल्या निर्णयाची चौकशी करण्याचा निर्णय फडणवीस सरकारनं घेतलाय, यावर राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एका नव्या पैशांचा भ्रष्टाचार करू नका, सहनही करू नका असं छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते.
त्याच विचारानं वागून राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या मंत्रिमंडळातील लोकांची आणि महाराष्ट्राची लूट करताना दिसणाऱ्या लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतील तर विरोधी पक्षात असलो तरी आम्ही त्यांचं समर्थन करू, असं देखील राऊत यांनी म्हटलंय. आजपासून दिल्लीत रेखा सरकार. शालिमार बाग मतदारसंघातून पहिल्यांदाच आमदार झालेल्या रेखा गुप्ता यांनी गुरुवारी दिल्लीतील रामलीला मैदानावर शपथ घेतली. त्या दिल्लीच्या नवव्या आणि चौथ्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत. रेखा यांच्या आधी सुषमा स्वराज, शीला दीक्षित आणि आतिशी मुख्यमंत्री होत्या. या कार्यक्रमाला पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्या व्यतिरिक्त भाजप शासित एकवीस राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देखील उपस्थित होते. आप नेते अरविंद केजरीवाल आणि आतिशी शपथविधीला उपस्थित राहिले नाहीत. रेखा यांच्याशिवाय सहा मंत्र्यांनीही शपथ घेतली. यामध्ये प्रवेश वर्मा ज्यांनी अरविंद केजरीवाल यांना पराभूत केलं, तसंच आशिष सूद, मनजिंदर सिंग सिरसा, रवींद्र इंद्रराज सिंग, कपिल मिश्रा आणि पंकज कुमार सिंग यांचा समावेश आहे. शपथ घेण्यापूर्वी रेखा गुप्ता यांनी गुरुवारी सकाळी माध्यमांना सांगितलं की ही एक मोठी जबाबदारी आहे. माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल मी पंतप्रधान मोदी आणि पक्षाच्या हायकमांडचे आभार मानते. मी कधीच विचार केला नव्हता की मी दिल्लीची मुख्यमंत्री होईल. मी काचेच्या महालात राहणार नाही. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानाचं नाव भाजपनं शीश महाल ठेवलंय. अरविंद केजरीवाल यांनी ते बांधलं होतं. केजरीवाल यांनी नियमांचं उल्लंघन करून ते बांधण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च केल्याचा आरोप भाजपनं केलाय. भाजपनंही तो निवडणुकीचा मुद्दा बनवला होता. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील कथित ठरावाचा दाखला देत खोटा जी आर काढल्याप्रकरणी राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी यासंबंधी थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीतील प्रस्तावावर भाष्य करत मंत्री आणि अधिकाऱ्यातील कथित संगनमतावर बोट ठेवलंय. त्यांनी यासंबंधी बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप आदींचा निर्णयही वादग्रस्त असल्याचा दावा केलाय. यामुळे मुंडे यांचा पाय आणखी खोलात गेल्याची चर्चा आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बुधवारी एका पत्रकार परिषदेद्वारे धनंजय मुंडे यांच्यावर मंत्रिमंडळातील कथित ठरावाचा दाखला देत खोटा जी आर काढल्याचा आरोप केला होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी त्यांचा आरोप हा अर्धवट बुद्धीचं प्रदर्शन असल्याचा खोचक पलटवार केला होता. आता माहिती अधिकारी कार्यकर्ते विजय कुंभार यांनी मंत्रिमंडळ बैठकीतील प्रस्तावावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे आरोप केलेत. विजय कुंभार आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, काल धनंजय मुंडे कृषी घोटाळ्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये प्रस्ताव मंजूर झालेला नसताना तो मंजूर झाल्याचं भासवून शासन आदेश काढल्याचे आरोप झाले. त्यानंतर काही जणांनी असं घडणं शक्य नाही, मंत्रिमंडळातील ठराव झाले नसताना झाले असल्याचं भासवणं शक्य नाही अशी भाषा वापरायला सुरुवात केली. परंतु हे काही प्रथमच घडलंय अशातला भाग नाही, यापूर्वीही अशा घटना घडलेल्या आहेत. मी स्वतः त्याबाबत तक्रार केली होती. महाराष्ट्रातील बहुचर्चित आपत्कालीन रुग्णसेवेसाठी अँब्युलन्स घेण्याचा प्रस्तावही वादात होता. त्यामध्येही तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये प्रस्ताव मंजूर झाला असं भासवून पंधरा मार्च रोजी लगेच त्याच्या कामाचा शासन आदेशही काढण्यात आला होता.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या संदर्भात गोरेगाव पोलीस ठाण्यात धमकीचा ईमेल करण्यात आला आहे. शिंदे यांची गाडी बॉम्बने उडवण्याचा उल्लेख यामध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून ईमेल पाठवणाऱ्यांचा शोध सुरू झाला आहे. वास्तविक शिंदे यांना धमकीची ही पहिली वेळ नाही. याआधी देखील त्यांना अनेकदा धमक्या देण्यात आल्या आहेत. एका महिन्यापूर्वी देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका व्यक्तीने धमकी दिल्याचा प्रकार समोर आला होता. एका चोवीस वर्षीय तरुणाने एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. याबाबत त्याने सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म इन्स्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. या पोस्टद्वारे त्याने एकनाथ शिंदे यांना धमकी दिली होती. या प्रकरणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तरुणावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली होती. हितेश प्रभाकर धेंडे असे या तरुणाचे नाव होते. उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या काळात एकनाथ शिंदे यांच्याकडे गडचिरोलीचे पालकमंत्रीपद देण्यात आले होते. एकनाथ शिंदे यांना त्यावेळी नक्षलवाद्यांकडून धमक्या आल्या होत्या. त्यानंतर पुन्हा धमकी संदर्भातील बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी अशा प्रकारच्या धमक्यांना घाबरत नसल्याचे म्हटले होते. पोलीस आणि गृह विभागाने याबाबत दखल घेतल्याचे शिंदे म्हणाले होते. मी माझे काम करत राहणार असल्याचेही त्यांनी म्हटले होते. विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्यात आले. सरकार आल्यावर आता मात्र लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी कमी केले जात आहेत. गरज सरो आणि वैद्य मरो अशी फसवणूक महायुती सरकारने केल्याची टीका विधिमंडळ काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली. नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले, सरकारच्या तिजोरीत खडखडाट असताना मत विकत घेण्यासाठी सरसकट महिलांना पैसे देण्यात आले. आता सरकार आल्यावर मात्र विविध अटी लावून लाभार्थी महिलांची संख्या कमी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या ही पंचवीस टक्के पर्यंत आणणार असं महापाप सरकार करत आहे. या सरकारला या बहिणीच जागा दाखवू शकतात अशी टीका वडेट्टीवार यांनी केली. एकनाथ शिंदे यांनी जे निर्णय घेतले त्यांची चौकशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत. हे महायुतीमधील मतभेद आहेत. महायुती सरकारचा कारभार स्वच्छ असणार असा नारा मुख्यमंत्र्यांनी दिला. त्यांची सुरुवात एकनाथ शिंदे यांच्या निर्णयापासून झाली आहे. महायुती सरकारमध्ये कुरघोडीचे राजकारण जोरात सुरू आहे. जनतेला मात्र वाऱ्यावर सोडले अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली. या सरकारमध्ये भांडण जास्त आहे. शेतकऱ्यांना, महिलांना नुसती आश्वासनं दिली. ही कामं कधी होणार याची शाश्वती नाही, पण एकमेकांशी भांडून जनतेच्या प्रश्नावरून लक्ष मात्र विचलित केले जात आहे असा आरोप ही वडेट्टीवार यांनी केला. धनंजय मुंडे यांच्यावर अंजनी दमानिया यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. दमानिया या पुराव्यानिशी बोलत आहेत, त्यामुळे या प्रकरणी मुख्यमंत्र्यांची चौकशी करावी असं वडेट्टीवार म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या पक्षाच्या सर्वच मंत्र्यांना व आमदारांना आपापल्या मतदारसंघातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार घेण्याचे आदेश दिले होते. पण सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामुळे वादात सापडलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी मागील सहा आठवड्यापासून हा जनता दरबार घेतला नाही. त्यामुळे त्यांनी अजित पवारांच्याही आदेशाला केराची टोपली दाखवल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या सर्वच मंत्री व आमदारांना दर आठवड्याला मंगळवार, बुधवार व गुरुवार या तीन दिवशी जनता दरबार घेऊन जनतेच्या समस्या सोडवण्याचे आदेश दिले होते. हा जनता दरबार राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयात आयोजित केला जाणार होता. कोणत्या दिवशी कोणत्या मंत्र्यांनी जनता दरबार घ्यावा हेही ठरले होते. त्यामुळे गत सात जानेवारीपासून राष्ट्रवादीचे जवळपास सर्वच मंत्री व आमदार हा दरबार घेऊन जनतेच्या समस्या ऐकत आहेत. पण मंत्री धनंजय मुंडे यांनी गत सहा आठवड्यापासून असा एकही जनता दरबार घेतलेला नाही. त्यामुळे त्यांनी अजित पवारांच्या आदेशांना केराची टोपली दाखवल्याची चर्चा सुरू झाली आहे. अजित पवारांच्या आदेशानुसार मंत्री हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे व मकरंद पाटील हे दर मंगळवारी जनता दरबार घेणार होते. तर माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ, बाबासाहेब पाटील, आदिती तटकरे यांचा बुधवारी जनता दरबार भरणार होता. अजित पवार स्वतः पूर्वीपासूनच बारामतीत जनता दरबार घेतात. या जनता दरबाराच्या माध्यमातून पक्षाचे नेते जनतेच्या अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न करतात. पण धनंजय मुंडे यांनी अजित पवारांच्या आदेशाकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांच्यावर पक्षीय पातळीवर कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यंदाचा अर्थसंकल्प सादर करताना त्या आर्थिक सर्वेक्षणात त्यांनी किती योजनांना कात्री लावली हे सुद्धा सांगावे, म्हणजे किती सामाजिक आणि दलित योजनांना कात्री बसली आहे हे सुद्धा कळेल, असे शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी म्हटले आहे. राजू शेट्टी पुढे बोलताना म्हणाले की लाडकी बहीण योजना ही सरकारच्या पैशातूनच मतदारांना दिलेली लाच असल्याचे त्यांनी म्हटले आहे. लाडकी बहीण योजनेत सरकारने करदात्यांचा पैसा वापरून सरकारच्या तिजोरीतून शेहेचाळीस हजार कोटींचा खर्च करण्याचा घाट घातल्याचा आरोप त्यांनी केला आहे. राजू शेट्टी यांनी म्हटले की विक्रमी बहुमत मिळूनसुद्धा या सरकारला अजून जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवता येत नाहीत, म्हणजे हे बहुमत हे बेगड आहे. केवळ अधिकाऱ्यांच्या बदल्या करणे या पलीकडे सरकारने काही केलेले नाही. जनतेने जो कौल दिला आहे त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. म्हणून जनतेनं सुद्धा सावध राहिले पाहिजे. खऱ्या अर्थाने लोकांच्या हिताची काळजी घेणारे लोक निवडून आले पाहिजे. राजू शेट्टी म्हणाले, खरं तर स्वर्गीय शरद जोशी म्हणायचे की नेता तस्कर आणि गुंडा अफसर, आणि हेच खरे आणि हेच खरे तर सामान्य माणसाचे शत्रू आहेत. राजकारणी गुंडांना संरक्षण देत आहेत आणि त्यांच्या भानगडीवर पांघरून घालून अमाप पैसा कमवून संपत्ती आणि सत्ता गोळा करण्याचं काम सुरू आहे. मात्र यात सामान्य माणूस आता खचला जात आहे. बीडमध्ये सुद्धा हेच होत आहे. आता या सिस्टीमच्या विरोधात आत्ताच्या तरुणांनी पेटून उठले पाहिजे.